नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्रावण महिन्यामध्ये देवदर्शन आणि तीर्थयात्रेला विशेष असे महत्त्व आहे. त्या पार्श्वभूमीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अयोध्येत उभारण्यात आलेले प्रभू श्री रामाच्या मंदिराचे दर्शनासाठी माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने एक स्पेशल ट्रेन सोडण्यात आली. विशेष म्हणजे दहीहंडीच्या दिवशी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या 55व्या वाढदिवस साजरा केला. त्यानिमित्ताने पवार यांच्याकडून कल्याणातील 55 आजी आजोबांना या अयोध्येतील प्रभू श्री रामाच्या दर्शनासाठी नेण्यात आले. या 55 वृद्ध दाम्पत्यांसोबतच शहरातील धार्मिक संस्था, वारकरी संप्रदाय, नरेंद्र महाराजांचे अनुयायी, कल्याणच्या स्वामी समर्थ मठातील भक्तगण, महिला मंडळे, भजनी मंडळे, नामांकित संस्थेचे पदाधिकारी, हास्य club, gym group, morning walk group असे मिळून तब्बल 1200 भाविकांच्या अयोध्या दर्शन यात्रेत सहभाग असल्याची माहिती आयोजक आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. तर श्रावणबाळाने ज्याप्रमाणे आपल्या आई वडिलांच्या तीर्थयात्रा घडवली, नेमक्या त्या भावनेतूनच आपण कल्याणातील या 55व्या ज्येष्ठ नागरिक जोडप्यांना अयोध्येला दर्शनासाठी नेत असल्याची भावना पवार यांनी व्यक्त केली. तत्पूर्वी नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण स्टेशनवरून काल रात्री सोडण्यात आलेल्या या गाडीला कल्याणातील श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे गुरुवर्य परमानंद महाराज, वनवासी संवाद ट्रस्टचे आत्माराम बाबा जोशी, भाजप कल्याण जिल्हा आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष चंद्रभान महाराज सागळे त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी श्रीरामाच्या घोषणांनी संपूर्ण स्टेशन परिसर दुमदुमून गेला होता. कल्याण स्टेशनवरून काल रात्री रवाना झालेली ही ट्रेन उद्या अयोध्येला पोहोचणार असून त्या ठिकाणी सर्व भाविकांची राहण्याची आणि इतर सर्व सुविधा नरेंद्र पवार फाउंडेशन मार्फत उपलब्ध करून देण्यात आली. 2 तारखेला ही ट्रेन पुन्हा कल्याणला परतणार असून या अयोध्येला दर्शन यात्रेत सहभागी भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. विशेष म्हणजे या ट्रेनमध्ये आयोजक आणि माजी आमदार नरेंद्र पवार आणि हेमा पवार हे देखील सोबत प्रवास करत आहे. हे दोघेही स्वतः जातीने या प्रवासादरम्यान भाविकांची विचारपूस करून त्यांना काय हवंय आणि काय नको हे पाहत आहे. त्यामुळे कल्याणातील या आधुनिक श्रावणबाळाचे सर्वांकडून कौतुक केले जात आहे. यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस अमित धाकरस, मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, महिला मोर्चा प्रदेश सचिव प्रिया शर्मा, अनिल चौधरी, स्वप्नील काटे, सदा कोकणे, जनार्दन कारभारी, संतोष शिंगोळे आदी मान्यवर भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV news.
या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.